केंद्र शासनाच्या प्रसाद योजनेतून माहूरगड येथील भगवान दत्तात्रय स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री दत्त शिखर संस्थानच्या परिसर विकासासाठी 10 कोटी रुपयाच्या निधीस मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ कार्यालयाच्या पत्राच्या अनुषंगाने 8 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या अध्यक्षतेत बैठक पार पडली. त्यात जिल्ह्यातील विविध 25 धार्मिक ठिकाणांचा पर्यटनदृष्ट्या विकास करण्यासाठी 113 कोटी रुपयाची कामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. घेतलेल्या बैठकीतून योजनेअंतर्गत मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करून श्री दत्त शिखर संस्थान परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून स्टेज 1 प्रणालीचे परिपूर्ण अंदाजपत्रक तयार करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यकारी अभियंता भोकर यांना दिले. खासदार हेमंत पाटील यांच्याशी विचार विनिमय करून कामाचे अंदाजपत्रक तयार केले जाणार असल्याची माहिती शाखा अभियंता रवींद्र उमाळे यांनी दिली आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.